नमस्कार, SP jyotish katta या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पौर्णिमेच्या दिवशी ग्रहताऱ्यांचा विशेष स्थितीमुळे तीन राशीच्या लोकांना खूप फायदा होईल. जाणून घ्या, गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या राशींना फायदा होईल. हिंदू धर्मात पौर्णिमेचा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. हिंदू धर्मग्रंथानुसार महाभारताचे लेखक महर्षी वेदव्यास यांचा जन्म आषाढ पौर्णिमेच्या दिवशी झाला होता. वेदव्यास यांना पहिले गुरु मानले जाते. चार वेदांचे ज्ञान त्यांनीच मानवाला प्रथम दिले आहे. यावर्षी गुरुपौर्णिमा 21 जुलै 2024 रविवारी आहे. यावर्षी गुरुपौर्णिमेच्या दिवशी अनेक दुर्मिळ योगायोग घडत आहेत, जे काही राशींसाठी खूप फायदेशीर ठरणार आहेत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, प्रीतियोग आणि विश्वकुंभ योग तयार होत आहेत. यासोबतच या दिवशी उत्तराषाढ नक्षत्र आहे. कर्क राशीत चंद्र आणि शुक्र यांच्या संयोगामुळे शुक्रादित्य राजयोग तयार झाला आहे. वृषभ राशीमध्ये मंगळ आणि गुरु एकत्र आहेत. ग्रह आणि नक्षत्रांची ही स्थिती काही राशींच्या लोकांच्या जीवनात चांगले भाग्य आणेल. जाणून घ्या या राशींबद्दल. पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी गुरुपौर्णिमेचा दिवस खूप शुभ असणार आहे. आर्थिक प्रगतीची शक्यता आहे. अनपेक्षित आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून गोष्टी तुमच्या अनुकूल असतील. आदर वाढेल. दुसरी रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना त्यांच्या कामात यश मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांना प्रमोशन मिळू शकते. तुमच्या कामावर वरिष्ठ अधिकारी खुश होतील. गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळेल. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. तिसरी रास आहे कुंभ राशी. गुरुपौर्णिमेचा दिवस कुंभ राशीच्या लोकांसाठी फायदेशीर असणार आहे. नोकरीत नवीन संधी मिळतील. मानसिक तणावातून आराम मिळेल. अर्थार्जनाचे नवीन मार्ग समोर येतील. धनसंचय करण्यात यश येईल. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.